हर हर महादेव. महाराष्ट्र हा विकासाच्या वाटेवर आहे. त्याचं सर्व श्रेय महाराष्ट्रातील जनतेला जात आहे. महाराष्ट्रातील नागरिक हा तत्पर आहे, हुशार आहे, कर्तव्यशील आहे, क्रियाशील आहे. त्यामुळे महाराष्ट्रातील जनता ही विकास करत आहे. परंतु महाराष्ट्रातील जनतेच्या विकासामध्ये फार मोठा अडसर हा राजकीय नेत्याचा आहे, गुंडगिरी प्रवृत्तीचा आहे आणि यामुळे महाराष्ट्राच्या विकासाला वेग द्यायचा आहे तो सैनिक समाज पार्टीने विचारधारा मांडलेली आहे. सैनिक समाज पार्टीने जी विचारधारा मांडली आहे ती आम समाजाच्या विचारातून आलेली विचारधारा आहे. प्रथमतः शिक्षणाचा जो बाजार मांडलेला आहे तो या नेत्याच्या हातातून काढायचा आहे. ते कसा काढता येईल तर सरकारी शाळेतील दर्जा वाढवायचा आहे, सरकारी स्कूलचा दर्जा वाढवायचा आहे, जेणेकरून प्रायव्हेट स्कूल जे सध्या महागड्या फी घेऊन चालतात त्यांचा महत्त्व कमी होणार आहे, त्यांना विद्यार्थी मिळणार नाही. म्हणून सैनिक समाज पार्टीचं सरकार आल्यावर प्रथमतः शैक्षणिक क्षेत्रामध्ये भरीव काम करणार आहे आणि त्यामुळे महाराष्ट्राच्या समाजाचा सर्वांगीण विकास होणार आहे. सर्वांगीण विकास होण्यासाठी हा जो नियोजनबद्ध कार्यक्रम आहे तो सैनिक समाज पार्टी आणि तिसरी आघाडी मिळून करणार आहे. कारण की महाराष्ट्रामध्ये जे काही राजकीय नेते पक्ष असतील त्यांनी सहकाराच्या माध्यमातून आणि सहकाराच्या नावाने पुढे येऊन अशा काही संस्था काढल्या आहेत की त्यांच्या नेत्यांच्या, त्यांच्या उमेदवारांच्या प्रत्येक तालुक्यामध्ये, प्रत्येक जिल्ह्यामध्ये म शैक्षणिक संस्था, साखर कारखाने, कारखाने, M I D C, all this thing त्यांनी कव्हर ताब्यात ठेवलं आहे. त्यामुळे आम समाजातल्या नागरिकाला धडपड करावं लागत आहे. आम समाजातील नागरिक कसं तरी जीवन जगण्यासाठी स्ट्रगल करत आहे, परंतु आम समाजातल्या नागरिकाला योग्य ते दिशा विकास होण्यासाठी त्याच्या नव्या पिढीला, मुलांना योग्य शिक्षण, समान शिक्षण देण्याची गरज आहे. समानता नाही म्हणून आता हे आरक्षण वगैरे चालू आहे. मध्ये महाराष्ट्रामध्ये दोन तीन गट पडले. हे म्हणता आमच्या जातीला आरक्षण द्या, ते म्हणता आमच्या जातीला आरक्षण द्या, त्याच्यातून द्या, याच्यातून द्या. हा जो वाद आहे तो केवळ ह्या राजकीय नेत्याच्या निष्क्रियतेचा फलश्रुत आहे. त्यांच्यामुळे हे वाद वाढलेले आहेत, कारण त्यांनी स्वतःसाठी केलं, समाजासाठी काही केलं नाही. म्हणून समाज हा दोन विभागात वाटला, उच्च, नीच, मध्यम अशा वर्गामध्ये समाज वाटला गेल्यामुळे ह्या आरक्षणाच्या मागण्या येऊ लागल्या आहेत आणि त्यामुळे समाजाला एक संघ करायचा असेल तर सैनिक समाज पार्टी ही तिसऱ्या आघाडीबरोबर आल्यास नक्की या महाराष्ट्रातील राजकारण बदलणार आहे. राजकारण ज्याच्या हातात आहे त्याच्यातून काढून घेण्याची गरज आहे. समाज सज्ञ आहे, सुज्ञ आहे, पण तो अंडर प्रेशर आहे. ते प्रेशर दूर करायचं आहे म्हणून सैनिक समाज पार्टी उदयाला आली आहे. आम समाजातील नागरिकांची पार्टी आहे. आम समाज नाग समाजातील नागरिक स्वतःचं हित स्वतःच पाहणार आहे. फक्त त्याच्यावर असलेलं दडपण दूर करायचं आहे आणि ते दडपण दूर झाल्यानंतर आम समाजातील नागरिक योग्य त्या उमेदवाराला, आपल्या उमेदवाराला, स्वतःच्या उमेदवाराला, आम समाजातील उमेदवारालाच आमदार करणार आहेत. ही जी दिशा आहे, ही जी रणनीती आहे, ही आम समाजातील नागरिकांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या गनिमी काव्यातून आत्मसात केली आहे. त्यामुळे सैनिक समाज पार्टी ही छत्रपती शिवाजी महाराजांच्या रयतेच्या राज्याची पुनरावृत्ती करण्यासाठी कार्य कटिबद्ध आहे. म्हणून तिसऱ्या आघाडीचे अनेक पक्ष, किसान कामगार पक्ष असेल, हिंदुस्तान जनता पक्ष असेल, राष्ट्रीय मराठा पक्ष, असे पंधरा पक्ष डॉक्टर दरेकर यांनी जोडलेले आहेत. म्हणून सर्वांची नीती ही एक राहणार आहे. सर्वात पहिला अजेंडा म्हणजे शिक्षण क्षेत्रामध्ये सुधारणा करणे, समानता आणणे आणि सरकारी शाळा हा उच्च शिक्षित उच्च शिक्षण देण्यासाठी प्रतिष्ठित नागरिकांचं एकत्र करण्यासाठीचा जो उद्देश आहे तो म्हणजे शिक्षण क्षेत्रात भरीव काम करणे. याच्यासाठी आमच्या बैठका होत आहेत. आणि विशेष करून एकोणतीस तारखेला एकोणतीस तारखेला पुणे येथे घोरपीडेला आमचे राष्ट्रीय अध्यक्ष श्री बलवीर सिंग परमार साहेब येणार आहेत. त्यावेळी सर्व आघाड्यांचे प्रमुख तिथे येणार आहेत, सर्व पक्षांचे प्रमुख येणार आहेत. सर्वांनी मिळून अजेंडा तयार करायचा आहे आणि सर्वात महत्त्वाचा अजेंडा म्हणजे शिक्षण क्षेत्रामध्ये सुधारणा करणे हा राहणार आहे. त्यामुळे आम समाजातील संपूर्ण नागरिक, आम समाजातील कॉमन मॅन सैनिक समाज पार्टीबरोबर, तिसऱ्या आघाडीबरोबर येणार आहे आणि तिसऱ्या आघाडीचे सैनिक समाज पार्टीचे दोनशे प्लस आमदार निवडून देऊन या दोन हजार चोवीस वर्षाला ऐतिहासिक ऐतिहासिक वर्ष बनवणार आहेत. त्यामुळे या सर्व आम समाजातील नागरिकांचे स्वागत केले जात आहे, त्यांना धन्यवाद दिले जात आहे. आता आम समाजातील नागरिकाचं सरकार काय येणार आहे, आत्ताच मी न्यूज वाचली तर श्रीलंकेमधले सरकार बदललं. कारण राम समाजातील नागरिक जर एका विचारात बांधला गेला तर नक्की सरकार बदलतं, असा हा जागतिक लेवलचा विषय आहे. त्याप्रमाणे सैनिक समाज पार्टीच्या विचारधारेला महाराष्ट्रातील तेरा करोड जनता जोडत चालली आहे आणि त्या सर्वांचं स्वागत करण्यात येत आहे. भारत वर्ष की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय. सैनिक समाज पार्टीचा आणि तिसऱ्या आघाडीचा विजय असो.